गिरीश महाजन, दादाजी भुसे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राज्य नाविन्यता सोसायटीच्या सुधारणांसाठी आलेल्या सूचनांवर तातडीनं अंमलबजावणी करावी, तसंच स्टार्टअपच्या मार्गदर्शनासाठी सक्षम यंत्रणा उभारावी. इतर राज्यांमध्ये स्टार्टअप वाढीसाठी प्रयत्न होत असताना महाराष्ट्रानं या क्षेत्रात आघाडी कायम राखली पाहिजे. महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी उभारणीसाठी गतीनं कार्यवाही करून पायाभरणी लवकरच करण्यात यावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या राज्य नाविन्यता सोसायटीच्या सर्वसाधारण सभेच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस काल बोलत होते. राज्य नाविन्यता सोसायटी अधिक सक्षम करण्यासाठी आलेल्या सूचनांचा विचार करून यासाठी प्रभावी कार्यपद्धती राबवावी. महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी प्रकल्प कालबद्ध नियोजनानुसार पूर्ण व्हावा. महाराष्ट्र स्टार्टअप, उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 हे समाजात वैविध्यपूर्ण बदल घडवणारं असून उद्योजकतेला आणि स्टार्टअप्सना नवसंजीवनी देणारं ठरेल, असं ते म्हणाले. नव्या धोरणाअंतर्गत मुख्यमंत्री उद्योजकता आणि नाविन्यता महानिधी उभारण्यात येईल. शासनाकडे नोंद असलेल्या 30 लाख तंत्रशिक्षित युवक युवतींना ईमेलद्वारे AI परीक्षेत सहभागी केलं जाईल. यातून 5 लाख उमेदवारांची निवड होईल, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी दिली. ओबीसींवर अन्याय होणार.